नमस्कार, मी सुनीता पाटील, Sunita's Vlogs and Stories मध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. अ, आज मी आले होते आमच्या एका काकूबरोबर, अ, त्यांचं काम होतं म्हणून बी एम सी ऑफिसमध्ये आलेले होते. काम तसं पटकन होणार होतं, परंतु परंतु काकूंनी आधार कार्ड, पॅन कार्ड आणलं नव्हतं, त्याच्यामुळे आपल्याला जरा फेऱ्या माराव्या लागल्या. सो त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही गव्हर्नमेंटचं काहीही काम अ, जर तुम्हाला करायचं असेल गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये जाऊन, तर तुम्ही तुमच्यासोबत आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमची जे काय ओळखपत्र असतील, अगदी इलेक्शन कार्डसुद्धा घेऊन जा. कारण ऐन मुमेंटला तुम्हाला पळापळ करावी लागते. म्हणजे ज्या कामासाठी तुम्हाला अगदी पंधरा वीस मिनटं लागणार आहेत, त्यासाठी तुमचा अख्खा दिवस पण जाऊ शकतो. त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही गव्हर्नमेंट ऑफिसला अ, जाणार आहात, तर तुम्ही तुमचे सगळे डॉक्युमेंट्स एकदा प पडताळून बघा, त्याची सर्व पूर्तता आहे की नाही ते बघा आणि मगच तुम्ही जा. कारण जर नाही तसं केलं तर तुमच्याच फेऱ्या जास्त वाढणार. त्याच्यामुळे कधीही कुठेही जाताना आपण कोणत्या कामासाठी जाणार आहोत त्या कामाचं पूर्णतः माहिती घेऊन तुम्ही जात जा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणत्याही गव्हर्नमेंटचं काम असू दे, आपली ओळखपत्र आपल्यासोबत असणं खूप महत्त्वाचं. Okay, bye, take care.